नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अर्जुनला आणि स सायलीला अद्वैतकडे गेलेले असतात ते, तेव्हा त्यांना आता चांगलाच पुरावा लागलेला असतो. अद्वैतकडून त्यांना समजलेलं असतं की कोणी घेतलेलं आहे ते सोन्याचं तुकडा, म्हणजे ते सोनं कोणी घेतलेलं होतं आणि कोणाकडनं केव्हा घेतलेलं होतं, ते तारीखसुद्धा त्याच्यावर लिहिलेली असते. सगळे ते रेकॉर्ड आता त्या ठिकाणी असते. तेव्हा आता अद्वैतने आता चांगलीच इन्फॉर्मेशन अर्जुनला दिलेली असते. तर कोणती कालिंदी महाडे यांनी हा दागिना घेतलेला आहे. तेव्हा आता अद्वैत हे अद्वैतने सांगितल्यावर आता अर्जुन आणि सायली खूप खुश होतात आणि घरी जातात. तर त्या अर्जुनने आता चैतन्याला सुद्धा बोलवलेलं असतं. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला सांगतो, तर चैतन्य म्हणतो हो का, कारण ही आठ ऑगस्ट दोन हजार पंच्याण्णव ही बर्थ डेट आहे ती साक्षीची आहे, कारण आम्ही दोघंही एकमेकांच्या प्रेमात होतो तेव्हा तिच्या ब तिच्याबद्दलची मला खूप जास्त इन्फॉर्मेशन आहे आणि आठ ऑगस्ट एकोणावीसशे पंच्याण्णव ही साक्षीचीच बर्थ डेट आहे. आता हे चैतन्याने सिद्ध केलेलं असतं अर्जुनसमोर. तर आता मंडळी आता अर्जुन आता साक्षीला बरोबर खेचेल का? खेचणार तर आहेच तो, पण तरीसुद्धा आता साक्षी विरोधात चांगलेच पुरावे सापडलेले असतात आता अर्जुनला. तर आता अर्जुन आता कोर्टामध्ये चांगलेच साक्षी विरोधात आता भांडं फोडणार आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.